नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Arogyam Tips Marathi चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, मुलांची उंची वाढवणारे 7 सुपरफूड्स. आई बाबा म्हणून आपल्याला नेहमी चिंता असते की आपलं मूल उंच वाढेल का, योग्य आहार मिळतोय का? चला तर मग जाणून घेऊया हे 7 सुपरफूड्स जे मुलांच्या वाढीसाठी खूप उपयोगी आहेत. 1. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. दूध म्हणजे कॅल्शियमचा उत्तम स्रोत. हाडं मजबूत होण्यासाठी, हाडांची लांबी वाढण्यासाठी दुधामध्ये असलेले कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन डी फार महत्त्वाचे. दररोज एका ग्लास दुधासोबत दही, पनीर, चीज दिल्यास फायदा होतो. 2. अंडी. अंडी प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. प्रोटीनमुळे शरीरातील सेल्स वाढतात, स्नायू व हाडं बळकट होतात. अंड्यामध्ये असलेले व्हिटॅमिन B12 मुलांच्या वाढीला गती देतात. रोज 1-2 उकडलेली अंडी देणे उत्तम. 3. डाळी व कडधान्ये. शाकाहारी मुलांसाठी प्रोटीनचा सर्वोत्तम पर्याय. डाळी, हरभरा, मूग, राजमा, सोयाबीन यामध्ये प्रोटीन, आयर्न आणि फायबर भरपूर असते. हाडं आणि स्नायूंच्या वाढीसाठी आवश्यक. 4. सुकामेवा आणि बिया. बदाम, अक्रोड, काजू, पिस्ता आणि बिया, चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स, सूर्यफूल बिया यामध्ये हेल्दी फॅट्स, ओमेगा-3, प्रोटीन आणि झिंक असतो. यामुळे मुलांची मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि हाडांची मजबूती वाढते. 5. हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथी, शेपू, ब्रोकली, कोथिंबीर यात कॅल्शियम, लोह आणि व्हिटॅमिन ए, के भरपूर प्रमाणात असतात. हाडांना बळकटी देऊन उंच वाढण्यास मदत करतात.
6. फळं, विशेषतः पपई, केळी, संत्री. फळामध्ये नैसर्गिक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. पपई व संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी, केळ्यामध्ये पोटॅशियम जे हाडं मजबूत करतं. रोज एक फळ द्या, हे मुलांच्या ग्रोथसाठी आवश्यक आहे. 7. मासे व कोंबडीचे मांस. मासे, सॅल्मन, सार्डिन्स हे ओमेगा-3, प्रोटीन आणि व्हिटॅमिन डीने भरलेले असतात. कोंबडीमध्येही लीन प्रोटीन असते जे स्नायूंच्या वाढीसाठी महत्वाचे. जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी हे सर्वोत्तम सुपरफूड. लाईफस्टाईल टिप्स. आहारासोबत पुरेशी झोप, 8 ते 10 तास. सकाळचा सूर्यप्रकाश व्हिटॅमिन डी साठी आवश्यक. नियमित व्यायाम, बास्केटबॉल, पोहणी, सायकलिंग यामुळे हाडं ताणली जातात आणि उंची वाढते. तर मंडळी, हे होते 7 सुपरफूड्स जे मुलांना उंच वाढण्यास मदत करतात. योग्य आहार प्लस चांगली झोप प्लस व्यायाम इक्वल्स उंच वाढीचा फॉर्म्युला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा तुमच्या मुलाला यापैकी कोणता पदार्थ आवडतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू. धन्यवाद.